कुंभ राशी अकरा डिसेंबर ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस सर्वात पहिला स्फोट होणार. सावधान कुंभ राशीच्या मित्रांनो, आता वेळ तुमची आली आहे त्या क्षणाची, ज्या क्षणाची वाट तुम्ही अनेक जन्मापासून पाहत होता. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपासून सुरू होणार आहे असा काळ जो तुमचं नशीब, तुमचं जीवन आणि तुमची ओळख सगळं काही बदलून टाकणार आहे. हा काळ आहे एक एकशे वीस दिवसांचा, पण त्यात घडणारे बदल ते पुढील बारा वर्षाच्या भविष्यावर शिक्का मारणार आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भक्तांनो, हा व्हिडिओला मनापासून एक लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा व जय जय स्वामी समर्थ लिहा. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने तीन वेळा श्री स्वामी समर्थ लिहील त्या भक्तावर स्वामींचा आशीर्वादांचा वर्षाव होईल. आता तुम्ही जे होतात ते राहणार नाही. तुमचे जुने आयुष्य, जुनी वेदना, जुना संघर्ष सगळं एका क्षणात धुळीत मिसळणार आहे आणि त्या राखेतून उगवणार आहे नवीन कुंभ राशीचा व्यक्ती, जो आकाशासारखा विशाल, समुद्रासारखा खोल आणि विजयासारखा प्रचंड असेल. हे दिवस असतील विस्फोटाचे दिवस. एक एक करून ग्रह, तारे आणि ब्रह्मांड तुमचं नशीब पुन्हा लिहू लागतील. शनी तुमचं कर्म उजागर करेल, गुरु तुमच्या डोळ्यात नवं प्रकाश भरेल आणि राहू केतू तुमचं गुपित सामर्थ्य जागवतील. ही वेळ आहे जेव्हा तुम्हाला सगळ्यांनी ओळखलं जाईल, जेव्हा लपलेलं तेज उघड होईल, जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणाल, होय, हाच माझा काळ आहे. अकरा नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा एकशे वीस दिवसांचा ब्रह्मांडी विस्फोट तुमच्या प्रत्येक कर्माचा परिणाम घडवेल, तुमच्या नशिबाचा नवा अध्याय उघडेल आणि एकदा का हा प्रवास सुरू झाला की त्याला थांबवणं कोणाला शक्य नाही. हा आहे कुंभयोगाचा आरंभ, तुमच्या आत्म्याचा विस्फोट, तुमच्या नशिबाचा पुनर्जन्म. स्वागत आहे त्या बदलाचं जो थांबवणं शक्य नाही. विस्फोटाची सुरुवात अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस केवळ तारखा नाही, तर कुंभ राशींच्या नव्या नियतीचा उदय आहे. म्हणूनच या दिवशी ब्रह्मांडात एक शक्तिशाली संयोग घडत आहे. या दोन ग्रहांचा लाभस्थानावर संयोग. हा संयोग साधा नाही, तर हा म्हणजे कर्मवीर विस्फोट योग, जो तुमच्या भूतकाळात केलेल्या प्रत्येक चांगल्या आणि कर्माचं दैवी उत्तर देत आहे. आतापर्यंत तुम्ही जे काही सहन केलं, ज्या अडचणीतून गेलात, त्या प्रयत्नानंतरही फळ मिळालं नाही, त्या सगळ्याचं फळ आता अचानक आणि प्रचंड वेगाने परत येऊ लागेल. जणू काही ब्रह्मांड स्वतः तुम्हाला म्हणतोय की खूप काळ तुझा काळ आता सुरू झाला आहे. नोव्हेंबरपासून सुरू होणारे पहिले तीस दिवस म्हणजेच कुंभ राशींच्या नशिबाचा विस्फोटक दरवाजा. ग्रहांची रचना तुमच्या बाजूने फिरू लागते. शनी तुम्हाला मेहनतीचे फळ देतो, गुरु तुमच्या बुद्धीला दिशा देतो आणि सूर्य तुम्हाला आत्मविश्वासही देतो. या काळात तुम्ही आतून वेगळं तुम्हाला जाणवायला लागेल. मला ते एक विचित्र शांती आणि एकाच वेळी आग पेटल्यासारखी ऊर्जा. हीच ती कर्मवीरची सुरुवात. नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात काय घडेल? शुक्रिया आणि व्यवसायात उंच भरारी. जे अनेक वर्षापासून बढतीची वाट पाहत होते, ज्यांना आपली किंमत कधीच ओळखायची ओळखण्याची संधी कधी गेली नाही, त्यांचं त्यांच्या नावाचं कौतुक होऊ लागेल. वरिष्ठ मंडळी तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. काहींना अचानक नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा स्थलांतर मिळू शकते आणि तेही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने. व्यावसायिकांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतो. गुरु तुमच्या सातव्या दृष्टीतून व्यावसायिक संबंध वाढवतो. नवीन संपर्क, नवीन ग्राहक आणि नव्या कल्पना तुमच्याकडे येतील. अडकलेली प्रोजेक्ट्स किंवा कॉन्ट्रॅक्ट अचानक मंजूर होऊ शकतात. अगदी दीर्घकाळ थांबलेले पेमेंट देखील मिळतील. दोन. आर्थिक क्षेत्रात नवी उंची. अडकलेला पैसा हे दोन शब्द जे कुंभ राशींसाठी त्रासदायक ठरले होते, ते आता इतिहास घडवणार आहेत. अकरा डिसेंबरनंतर ग्रह तुमच्या धनस्थावर धनस्थावर लाभांचा वर्षाव करत आहे. अनपेक्षित ठिकाणाहून पैसा मिळेल. कधी जुनं कर्ज वसुली होईल, कधी काय गुंतवणूक किंवा मोठा परतावा मिळेल. तुम्ही ज्या ठिकाणी हात घालाल तिथे नशीब साथ देईल. मी प्रयत्न करतो पण काहीच होत नाही, ही भावना आता कायमची संपेल. तीन. मालमत्ता, वाहन आणि स्थिरतेचा योग. कुंभ राशींचे आयुष्य स्थिरता हा शब्द क्वचितच टिकतो. पण या काळात स्थैर्य स्वतःहून तुमच्याकडे येईल. घर, फ्लॅट, जमीन किंवा वाहन खरेदीची संधी निर्माण होईल. जे लोक स्वतःचं घर हवं आहे म्हणून आत्तापर्यंत थांबले होते, त्यांच्यासाठी ही वेळ परिपूर्ण आहे. गुरुचा प्रभाव तुमच्या चतुर्थ स्थानावर सकारात्मक आहे, म्हणूनच घरगुती वातावरणात ही शांतता आणि समाधान वाढेल.
एकता, आनंद आणि नवीन सुरुवात दिसून येईल. चार, स्पर्धेसंबंधित कामांमध्ये गती. राहूचा प्रभाव तुम्हाला विदेशाशी जोडणारा दारांकडे नेईल. ज्यांनी परदेश शिक्षण, नोकरी किंवा व्यापारासाठी अर्ज केले आहेत त्यांना यशाची हिरवी झेंडे दिसू लागतील. अडकलेला विजा, प्रोजेक्ट्स किंवा कागदपत्र मंजूर होतील. काहींसाठी ही वेळ परदेशात स्थायी होण्याची दिशा ठरेल, तर काहींसाठी परदेशातून मोठा आर्थिक लाभाचे पत्र येईल. पाच, आत्मविश्वास आणि ओळख यांचा विस्फोट. हा काळ तुम्हाला स्वतःबद्दल नव्याने विचार करायला लावेल. तुमच्या डोळ्यात नवीन तेज येईल, मनात नवे बळ आणि स्वतःवर विश्वास निर्माण होईल. लोक तुमचं नाव घेऊन बोलू लागतील. हा बदल आहे असं सगळ्यांना वाटेल, कारण तुम्ही खरोखरच बदललेले असाल. ही वेळ आहे ती जी ज्यावेळी तुमचं जुनं रूट संपेल आणि नवीन व्यक्तिमत्व जन्म घेईल. कुंभ राशींच्या मित्रांनो, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा हा पहिला विस्फोट म्हणजे ब्रह्मांडाने दिलेला पहिला इशारा आहे. आता थांबू नका, आता मागे वळू नका. कुंभ राशींच्या मित्रांनो, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा हा पहिला विस्फोट म्हणजे ब्रह्मांडाने दिलेला पहिला इशारा आहे. आता थांबू नका, आता मागे वळू नका. या तारखेपासून तुमच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक पावलापावली दैवी हात स्वतः साथ देईल, कारण हा काळ आहे कर्मवीर कर्मविस्फोटाचा आरंभ. आणि एकदा का हा विस्फोट सुरू झाला की त्याचे प्रकाश वर्षानुवर्ष तुमच्या नशिबात चमकत राहील. परिवर्तनाचा मध्य. जानेवारी दोन हजार सव्वीस हा भाग विस्फोटाच्या काळाचा मध्यबिंदू आहे, जिथून कुंभ राशींच्या जीवनात आध्यात्मिक जागृती, मानसिक क्रांती आणि जीवनाच्या नव्या दृष्टिकोन येतो. जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ म्हणजे कुंभ राशींसाठी ब्रह्मांडाचा मध्यबिंदू. अकरा डिसेंबरपासून सुरू झालेल्या विस्फोटाचा प्रकाश आता पूर्ण तेजाने झळकतोय. हे दिवस तुमच्या आयुष्याचा नवा अर्थ घडवतील, नवा मार्ग दाखवतील आणि तुम्हाला स्वतःच्या गूढ शक्तीशी जोडतील. हा काळ आहे परिवर्तनाचा मध्य, जिथे जुनं आयुष्य फिरतोय आणि नवे स्वरूप जन्म घेत आहे. एक आध्यात्मिक जागृती आणि अंतर्ज्ञानाचा विस्फोट. कुंभ राशींचे लोक आता आध्यात्मिक ऊर्जेशी जुळायला लागतील. तुमचं अंतर्ज्ञान म्हणजे तुमचं सहावं इंद्रिय अतिशय तीव्र होईल. हे लोक भविष्यकाळात काय होणार आहेत हे ओळख ओळखू शकत नव्हते, ते आता घटना घडणाऱ्या आधीच त्यांनी जाणीव करू शकतील. तुम्हाला स्वप्नातून, संकेतातून, योगायोगातून ब्रह्मांड संवाद साधू लागेल.
काहींना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक गुरु भेटतील. काहींना ध्यान, जप, मंत्र किंवा पूजा यामध्ये अनपेक्षित आकर्षणही वाटेल. हा काळ म्हणजे आत्म्याचा आरसा, जिथे तुम्ही स्वतःकडे पाहाल आणि जाणाल की तुम्ही फक्त माणूस नाहीत तर एक ऊर्जा आहात, जी परिवर्तनासाठी पृथ्वीवर आली आहे. दोन, वैयक्तिक ओळख आणि नातेसंबंधामध्ये उलथापालथ. परिवर्तनाचा मध्य म्हणजे भावनिक कसोटीची वेळ. काही नातेसंबंध जे आजवर तुमच्या आयुष्याचा भाग होते ते आता आपोआप तुटतील. ज्यांचं तुमच्यासोबत राहणं भाग्य होतं ते राहतील आणि त्यांचं अस्तित्व केवळ तुमचं धैर्य तपासण्यासाठी होतं. तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुम्हाला अडवण्यासाठी आले होते, तर काहींनी तुमचं भविष्य घडवण्यासाठी हाती घंटा घेतली होती. या काळात मन दुखेल, पण त्याच त्याच वेळी एक असं हलकेपणा येईल जणू भार उतरला आहे. प्रेमसंबंधात नवा प्रवास सुरू होऊ शकतो. अनेक कुंभराशींना त्यांच्या खऱ्या सोलमेटचा संकेत मिळू शकतो. नातेसंबंध आता भावनावर नव्हे तर आध्यात्मिक जोडणीवर उभे राहतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.